पैठण शहरामध्ये सोमवारी मकर संक्रांतीनिमित्त महिला भाविक मोठ्या प्रमाणावर गळ्यामध्ये सोन्याचे दागिने घालून देवदर्शनासाठी घराबाहेर पडल्या होत्या. या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी शहरातील दोन वेगवेगळ्या ठिकाणी सोन्याची पोत हिसकावून एक लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाहूयात. पैठण शहरातील एका मंगल कार्यालयाच्या परिसरामध्ये अनुसया प्रभाकर अप्परपार राहणार पोस्ट ऑफिस जवळ पैठण या महिलेच्या गळ्यातील सात ग्रॅम सोन्याची पोत याची किंमत अठ्ठावीस हजार असल्याची माहिती समोर आली आहे. ही गळ्यातील सोन्याची पोत दोन अनोळखी व्यक्तींनी लंपास केली. तसेच शहराबाहेरील सह्याद्री चौकामध्ये सुवर्णा कैलास पठाडे राहणार नारळा पैठण ही महिला रस्त्याने जात असताना मोटारसायकलवर आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी मोटारसायकलवर आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी गळ्यातील अठरा ग्रॅम किमतीचे बहात्तर हजार रुपयांची सोन्याची पोत तोडून नेली. दोन्ही तक्रारदार यांनी पैठण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिल्यामुळे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद मुंडे हे करत आहेत. मकर संक्रांतीच्या निमित्ताने महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमासाठी एकमेकींच्या घरी जाताना सोन्या चांदीचे जास्तीचे दागिने घालू नये. चार ते पाच महिलांनी सोबत जावे, स्वतःची काळजी घ्यावी, संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी केलंय. Gautam Mankar, M C N news, Paithan.